नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आता या भेंडीपासून नवीन रेसिपी बनवणार आहे. तर तुम्ही एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये भेंडी टाकून तर बघा, तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडेल आणि एकदम खायला अशी चवदार आहे आणि ज्यांना भेंडी आवडत नाही त्यांनी पण आवडीनं खातील ही रेसिपी. तर एकदा नक्की बनवून बघा. तर इथं मी भेंडी धुवून घेतलेली आहे. मुलांच्या डब्याला किंवा असंच तुम्ही घरी खायला पण बनवू शकता. तर मी इथं भेंडी घेतलेली आहे. तर याचे देठ काढायचे आणि एकदम असं फोडी बनवून घ्यायच्यात, मध्यम आकाराच्या फोडी बनवायच्यात. तर मध्ये बघायचं किडका आहे का नाही ती, यासाठी मी भेंडी कट करत आहे. तुम्ही अशी सवती पण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली तर चालते. आता इथं मी भेंडी बारीक करून घेतलेली आहे आणि निवडून पण घेतली. मिक्सरच्या भांड्यात टाकायची, थोडीशी कोथिंबीर टाकायची, एक ते दोन लसूण पाकळ्या आणि एक हिरवी मिरची टाकली आहे भाजून. आता एकदम बारीक अशी पेस्ट बनवलेली आहे, बघू शकता. गॅसवर कढई ठेवायची, एक चमचा तेल टाकायचे. आता इथं जिरे मोहरी टाकलेली आहे. तर तुम्हाला वाटेल की इथं मी भाजी बनवत आहे, तर अजिबात भाजी बनवत नाही. आता ही वाटलेली भेंडी याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि थोड्या वेळ असंच तेलामध्ये परतून घ्यायचे. आता इथं तेलामध्ये छान अशी परतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आणि चिमूटभर हळद टाकायची. हळदीमुळे आणखीन छान असे चव लागते. तर आता तुम्हाला वाटत असेल हे चिकट काय बनवत आहे, तर तुम्हाला आता पुढं दाखवतच आहे. मी एकदम छान अशी रेसिपी बनवणार आहे. तर खायला पण एकदम चवदार लागते. आता थोड्या वेळ तेलामध्ये परतलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकायचे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि सर्वही पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. गॅस थोडासा कमी करायचे आणि आता ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचे.
जेवढं बसेल या पाण्यामध्ये तेवढं असं तांदळाचं पीठ टाकून घ्यायचे. थोडं बेसन पीठ टाकलं तरी छान चव लागते. तर आता इथं बघू शकता एकदम छान असं घट्ट गोळा झालेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि इथं एकदम छान असं पिठाची उकड तयार झालेली आहे. तर तुम्ही याच्यामध्ये मॅगी मसाला किंवा आणखीन दुसरे मसाले टाकून ॲड करून असं चवदार बनवू शकता. तर मी इथं मॅगी मसाला टाकलेला आहे, व्हिडिओ माझा डिलीट झालेला आहे. तर याचे आता लिंबा एवढ्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे या पिठाचे. ज्यांना भेंडी आवडत नाही किंवा भेंडी खात नाहीत आणि भेंडी तर खायलाच पाहिजे अशा लोकांसाठी ही रेसिपी बनवलेली आहे. आप्पे पात्र घेतलेलं आहे, त्याच्यात तेल टाकायचं आहे, तेल किंवा तूप टाकलं तरी चालते. आता इथं छान असं गरम झालेलं आहे. आता ते जे बॉल बनवलेले आहेत भेंडीचे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. असंच खाल्लं तरी एकदम चवदार लागतात, पण मी थोडंसं भाजून घेणार आहे. असं थोडे दोन्ही बाजूनी एकदम छान असं भाजून घ्यायचे. आता इथं बॉल्स तयार झालेले आहेत भाजून, बघू शकता. आता मी इथं खायला घेणार आहे एका प्लेटमध्ये. सॉससोबत किंवा असं पण खाल्लं तर एकदम चवदार असं लागते किंवा दह्यासोबत खाल्लं तरी एकदम छान लागते. तर आता तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, एकदम छान अशी रेसिपी आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.